महाराष्ट्राची रयत आक्रोशाने गाऱ्हाणे घालत होती.
नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया. जगदंबे भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते, हे शांता दुर्गे, रणचंडिके तू, हे माँ काली तू, हे महालक्ष्मी, हे माँ साई, हे अष्टभुजा तू, हे एकवीरा तू, हे तेलंग लक्ष्मी, पंढरपूर वासिनी, हे सप्तशृंगी तू, हे मा काली तू, हे दारुघड बया आता दारुघड बया, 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 दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया, दारुघड बया आता दारुघड बया.
14व्या शतकात सोन्याची देवगिरी बुडली, लाखोंची कत्तल उडली, की भाडे फडफडली. कुणीही घालून झडप, छातीत सुटावे मुंडकी, धनधान्य लुटून गडप, रयतेस करावे रंडकी. अशी वर्ष 300 गेली, ना उरला कोणी वाली, महाराष्ट्र पोरका झाला, काळी काळ रात्र आली. अन नवल अचानक घडले, पूर्वेस तांबडे फुटले, क्षितिजावर लाल भडक सूर्याचे तेज उमटले.
चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा पाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
सांग रे बाळा जागते.
ढोल नगारे घुमू द्यात रे, झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हलकले सह्याद्रीचे कडे.
बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवनेरीवर जन्मा येई जिजाई शहाजीचा पुत्र, तो पुत्र म्हणावा की ते होते महाभयंकर अस्त्र. आदिलशाह निजामशाही मुघलाईच्या रानात सांगते जिजाऊ मंत्र त्या शिवबाच्या कानात. मंत्र सांगे पराक्रमाचा, शौर्याचा अन त्यागाचा, मंत्र सांगे स्वातंत्र्याचा अन महाराष्ट्र राज्याचा. ऐकता शौर्य रामाचे, राजकारण श्रीकृष्णाचे, इतिहासच टाकीत होता पाऊल भविष्याचे. शिवबा आता करू लागला चहूकडे संचार, लोका सांगे अन्यायाच्या प्रतिकाराचा विचार. अवघा मावळ पाहू लागला स्वप्ने स्वातंत्र्याची, शपथ वाहिली रोहिणेश्वरी महाराष्ट्र राज्याची.
जय देवा रोहिडेश्वरा. आजवर या महाराष्ट्रावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी आम्ही या मातीची लेकरं तुझ्या पायाशी शपथ घेतो. यापुढे हा महाराष्ट्र जुलूम जबरदस्ती सहन करणार नाही.
आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. आई अंबे जगदंबे.
तारी संगरात ठेचाया माराया आम्हाला बळते रायगडाची माई खेरची तू आस आज माऊली निर्दाळून खेळते. अंबाबाई निर्दाळून खेळते, निर्दाळून खेळते. युद्ध संगरी चौक रंगला रगाता सुदाचा, तुझ्या समोरी बोकड कापू 32 दाताचा, ढाली आणि तलवारीचा सांभाळ कडकडू दे अंबाबाई, ढाली आणि तलवारीचा सांभाळ कडकडू दे. ग अंबाबाई निर्दाळून खेळते, अंबाबाई निर्दाळून खेळते, ग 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 अंबाबाई निर्दाळून खेळते.
उपटसुंभ हकल्लेन केला भक्कम गड तोरणा, पाठोपाठच अलगद गिळला बळकट कोंढाणा. आग्र्याला जाऊनी कैद होऊनी तिथून सुटले राजे, परतुनी येता राजगडी विजयाची नौबत वाजे. स्वराज्याची राजधानी रायगडावर करायचे ठरले. बाजारपेठ, महाल, कारखाने, मनोरे उभारले. 32 मण सोन्याचे सिंहासन तयार झाले. वर मेघडंबरीचे अतिसुंदर छत्र उभे राहिले. उमदे घोडे उडवत शिलेदार आले, डौलात मिरवत सरदार आले, तलवारी परजत धारकरी आले, पताका नाचवीत वारकरी आले. वेदमूर्ती दशग्रंथी ब्राह्मण आले, चारी दिशांचे वकील भेटीला आले.